जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं आपल्या कोलते प्रोडक्शन यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजची आपली कविता आहे चालू घडामोडीवर आणि या कवितेचं नाव आहे पाना. सध्या मार्केटमध्ये एक पाना आला आहे आणि ह्याच पाण्यावर आपण एक कविता बनवली आहे. तर जास्त वेळ लावत नाही, ही कविता कोडमध्ये आहे म्हणून तुम्ही समजून घ्या. आता मी डायरेक्ट मुद्द्यावर हात घालतो आणि आपल्या कवितेला सुरुवात करतो. आतापर्यंत सामान्य माणसावर, गोरगरीब शेतकऱ्यावर गोड बोलून काही लोकांनी केले होते हल्ले, पण आता काळजी करू नका, या सर्व लोकांचे नटबोल्ट एक पाना करून टाकणार आहे ढिल्ले. मार्केटमध्ये आता एक पाना असा आला आहे टाईट, तो भल्या भल्यांना जोरदार देत आहे फाईट. हा खतरनाक पाना लहान थोर मोठ्यांचा बसला आहे मना, तो पाना भल्या भल्यांच्या झुकवणार आहे माना. मग ह्या पाण्याला अडवण्यासाठी कुणी कितीही ताना, पण सगळ्यांना वठणीवर आणल्याशिवाय शांत बसणार नाही हा पाना. ह्या पाण्याने सर्वसामान्य माणसांसाठी, गोरगरीब जनतेसाठी लढण्याची अंगात घातली आहे कीट, म्हणून थोडंसं लक्ष देऊन ऐका नीट. हा आपला हक्काचा पाना आहे, हा डोक्यात घाला फिट. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने हा पाना मार्केटमध्ये ठरला पाहिजे सुपरहिट. एकदा का हा पाना घराघरात इमानदारीने वाटला, मग समजा हौशा नवशांचा 100% बाजार उठला. जर आपल्याला वाटत असेल सर्वसामान्य माणसांचा कधीच झाला नाही पाहिजे घात, तर ह्या मार्केटमधल्या नवीन पाण्याला आपण सर्वांनी एक निष्ठेने दिली पाहिजे साथ. या पाण्याविषयी आपल्या आजूबाजूला नातेवाईकांना सांगायची करा घाई, असा जबरदस्त पाना आपल्याला पुन्हा भेटणार नाही. हा पाना सर्वांना सहज विकत घेता येऊ शकतो, त्याची बाकीच्या पाण्यापेक्षा कमी आहे दाम, पण चांगल्या चांगल्या किमतीच्या पाण्यापेक्षा हा पाना जबरदस्त करतो काम. म्हणून ही शेवटची संधी आहे, बाकीचे बिनकामाचे पाने घालून ठेवा खोक्यात आणि आपला कामाचा पाना फिट करून ठेवा आपल्या डोक्यात. जर का हा पाना एकदा आला कधी मोक्यात, मग 5 वर्ष सर्वसामान्य जनता कधीच येणार नाही धोक्यात. म्हणून आता सर्वसामान्य जनतेचा एकच बाणा, फक्त पाना, फक्त पाना, फक्त पाना. धन्यवाद.